श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे हरितालिका व्रत. वैवाहिक जीवनात आनंद आणि अखंड सौभाग्यासाठी महिला हे व्रत करतात. तसेच कुमारिका आपल्याला योग्य जोडीदार मिळावा म्हणून देखील हे व्रत करत असतात. तसेच या दिवशी काही उपाय केले तर ते नक्कीच फलदायी ठरतात. तर अगदी साधे आणि सोपे असा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, मनासारखा योग्य जोडीदार मिळावा म्हणून, तर त्याचबरोबर पती पत्नींमधील जे काही वाद आहेत, मतभेद आहेत, भांडणं आहेत, त्यासाठी देखील एक उपाय सांगणार आहे. तो उपाय तुम्ही अगदी मनापासून करायचा आहे. तो जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. ज्या मुली लग्नायोग्य झालेल्या आहेत, म्हणजे ज्यांचं लग्नाचं वय झालेलं आहे आणि अजून देखील त्यांचं लग्न जमत नाही किंवा त्यांना योग्य जोडीदार मिळालेला नाही, त्यांच्यासाठी हा उपाय आहे. तर या कुमारिका मुलींनी हा उपाय करायचा आहे. मनासारखा जोडीदार मिळावा किंवा जो तुमच्यासाठी योग्य आहे असा जोडीदार मिळावा म्हणून हा उपाय तुम्ही करू शकता. तसेच बघा, तुम्ही उपवास केला असेल किंवा उपवास तुम्ही केला नसेल तरी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. देवाकडे तुमच्यासाठी जो योग्य वर आहे ते मागा, ते नक्कीच देतील. तर या उपायासाठी तुम्हाला 5 हळकुंड जे आहे ते लागणार आहे. बघा, जे 5 अखंड जे हळकुंड असतं तर ते घ्यायचं आहे. त्यानंतर लाल स्वच्छ एक वस्त्र घ्यायचं आहे, म्हणजे कपडा घ्यायचा आहे. बघा, तो स्वच्छ घ्यायचा आहे, न वापरलेला जो लाल रंगाचा जो कपडा आहे तो यासाठी लागणार आहे. त्यानंतर त्या बघा, जो लाल रंगाचा आपण जे कपडा घेतलेला आहे त्या कपड्यामध्ये बघा एक हळकुंड घेऊन एक गाठ बांधायची आहे. नंतर दुसरं हळकुंड घेऊन दुसरी गाठ मारायची आहे. तिसरं हळकुंड घेऊन तिसरी गाठ, असे तुम्हाला 5 हळकुंडाच्या 5 गाठी आहेत त्या तुम्हाला या लाल कपड्यात बांधायच्या आहे. अशा या लाल कपड्याच्या 5 गाठी बांधून झाल्यानंतर काय करायचं आहे बघा, हरितालिकेच्या दिवशी आपल्याला आपल्या उमा महेश्वर म्हणजेच भगवान विष्णू बरोबर माता पार्वतीची पूजा करायची असते. तर मला योग्य असा जोडीदार मिळावा म्हणून प्रार्थना करायची आहे. आणि हा जो हळकुंड बांधलेला जो लाल रंगाचा कपडा आहे तो माता पार्वतीला या गाठी बांधलेला हळकुंड अर्पण करायचा आहे आणि माता पार्वतीला प्रार्थना करायची आहे, मलाही योग्य जोडीदार मिळू दे, अशी अगदी मनापासून माता पार्वतीला प्रार्थना करायची आहे. तर त्याचबरोबर मासिक धर्म आला असेल, विटाळ असेल किंवा सुतक जर आलं असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. हा उपाय हरितालिकेच्या दिवशीच केला जातो, वर्षातून एकदाच करता येतो, नंतर नाही. त्याचबरोबर बघा, नवरा बायकोची जर भांडणं होत असतील, सतत घरात वादविवाद होत असतील, काही ना काही कारणांनी सतत भांडणं होत असतील, कटकटी होत असतील, काही केल्या त्यांची ती भांडणं थांबत नसतील, खूप अगदी वादविवाद होऊन ते भांडणं विकोपाला गेलेली असतील तर त्यांच्यासाठी देखील त्यांनी देखील हा उपाय करायचा आहे. बघा, या महिलांनी जरी उपवास केला नसेल किंवा त्यांचा उपवास असेल तरी देखील हा उपाय तुम्ही करू शकता. तर काय करायचं आहे बघा, घरात सुख शांती नांदावी म्हणून हा उपाय तुम्ही करू शकता. तर यासाठी एक बेलपान जे आहे ते घ्यायचं आहे. आता बघा, बेलपान हे 3 पान मिळून एक बेलपान तयार झालेलं असतं. तर तुम्हाला काय करायचं आहे, साईडचे 2 पानं सोडून मधला जे बेलपान जे आहे त्या पानावर तुम्हाला चंदनाने ओम काढायचा आहे. चंदनानेच ओम काढायचा आहे, हे मात्र लक्षात घ्या. आणि हे जे बेलपान आहे ते आपल्याला अर्पण करायचं आहे. आता बघा, बेलपान अर्पण करताना आपल्या सर्वांना माहीत आहे की बेलपान हे नेहमी पालथं अर्पण केलं जातं. त्याचबरोबर खाली जे बेलपानाची जी गाठ असते ती तोडली जाते, काढली जाते आणि त्यानंतर बेलपान अर्पण करायचं आहे. तर बघा काय करायचं आहे, तुम्ही 108 बेलपान अर्पण करा, 11 बेलपान अर्पण करा, अगदी एक जरी बेलपान अर्पण केलं, 108 जरी बेलपान अर्पण केली ते तरी देखील त्यातील एका बेलपानाच्या मधल्या पानावर चंदनाने ओम लिहायचा आहे आणि हे बेलपान बघा तुम्हाला अर्पण करायचं आहे. अर्पण करताना ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असं म्हणत तुम्हाला हे बेलपान शिवपिंडीवर अर्पण करायचं आहे. मात्र शिवपिंडीला ते स्पर्श झालं पाहिजे, त्याला ते अर्पण करताना पालथं अर्पण करायचं आहे आणि जे ओम लिहिलेलं आहे ते शिवपिंडीवर स्पर्श होईल अशा पद्धतीने तुम्हाला हे बेलपान अर्पण करायचं आहे. आणि तुमची अगदी हात जोडून प्रार्थना करायची आहे, तुमचे जे काही मतभेद आहेत ते कमी होऊ देत यासाठी प्रार्थना करायची आहे. घरात सुख शांती नांदावी म्हणून हा उपाय तुम्ही नक्कीच करू शकता. अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. हा फक्त हरितालिकेच्या दिवशीच करता येतो. त्याचबरोबर मासिक धर्म आला असेल, सुतक विटाळ असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही, हे मात्र लक्षात घ्या.
झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.